नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात खूप काही मिळतं, पण आपण त्याच गोष्टीत मोजत बसतो ज्या आपल्याला मिळाल्या नाहीत. तेव्हा नको त्या गोष्टीची लालसा अजिबात ठेवू नका. पेन आणि पेनामधील शाई ही निर्जीव असते, परंतु पेनाच्या टोकाला जी धार असते ती लिखाणामधून भल्या भल्यांची वाटही लावते. मोठी स्वप्ने पाहणारीच मोठी स्वप्ने सत्यात उतरवतात. आधार देणारा हात रिकामा असला तरी चालेल, पण स्पर्श मात्र बळ देणारा असावा. जर तुम्ही एकमेकांना बळ देत असाल तर एकजुटीने खूप मोठं यश संपादन करू शकाल. ज्या निर्णयामुळे सगळ्या आयुष्याला वेगळं वळण मिळण्याची शक्यता असते तिथं स्पीड कमी करावा. इतकंच नाही तर क्षणभर थांबावं सुद्धा. ज्यांना नातं टिकवायचं असतं ते तुमच्या हजार चुका माफ करतात. ज्यांना नातं टिकवायचं नसतं ते तुमच्या एका छोट्या चुकीवर पण नातं तोडतात. ज्या दिवशी तुम्ही स्वतःचे विचार बदलले तर समजून जावा, त्या दिवसापासून तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली. जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवर अवलंबून असतो, तो परिस्थितीवर अवलंबून नसतो. आयुष्य हे बासरीसारखं आहे. अडथळ्यांच्या रूपात कितीही छिद्रे असली तरी पण जो कोणी ते वाजवायला शिकला, समजा तो जगायला शिकला. खूप चांगलं असणं ही एक प्रकारचा गुन्हाच असतो. कळतच नाही की लोक आपली कदर करतात की आपला वापर करतात. आज काही नसताना जे तुमच्यासोबत आहेत तेच खरे आहेत, कारण पैसा आणि प्रसिद्धी आल्यावर सगळेच जिवलग होतात. मन गुंतायला वेळ लागत नाही नि मन तुटायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो तो फक्त गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. तेव्हा मन कंट्रोलमध्ये ठेवायला शिका. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. आयुष्यात जोखीम पत्करायला शिका. जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हरलात तर मार्गदर्शन कराल. चेहऱ्यामागचा चेहरा स्पष्ट दिसला की माणूस एकतर खूप जवळचा होतो, नाहीतर तो कायमचा दुरावतो. तेव्हा माणसांची पारख करायला अजिबात चुकू नका. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, मात्र आयुष्याचा आनंद फक्त वर्तमान काळच देतो. समाजाच्या भल्यासाठी जर तुमच्या ज्ञानाचा वापर होत नसेल तर तुमच्या ज्ञानाचा काहीच उपयोग होणार नाही. तेव्हा तुम्ही घेतलेले ज्ञान डोक्यातच फक्त न ठेवता ते तुमच्या वर्तमान जीवनामध्ये वापरा.
प्रपंच आणि परमार्थ आवडीने करून देवाकडे सवडीने गेलात तरी तुमची किंमत कवडीनेही कमी होत नाही. तेव्हा परमार्थ आणि प्रपंच करत राहा. परिस्थितीने तुमच्यावर नाही तर परिस्थितीवर तुम्ही मात करायला शिका. राजवाड्यावर बसलेल्या कावळ्याकडेही लोक कौतुकाने बघतात. आयुष्य जगताना खच्चीकरण करणाऱ्या लोकांपेक्षा साथ आणि स्फूर्ती देणाऱ्या लोकांसोबत चालत राहा, कारण अशक्यही शक्य होऊ शकतं. आयुष्य म्हणजे काय हो, तर कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण म्हणजे आयुष्य. कर्तृत्ववान माणसे कधीही केव्हाही नशिबाच्या आहारी जात नाहीत आणि नशिबाच्या आहारी गेलेली माणसे कधीही आणि कोठेही कर्तृत्ववान होऊ शकत नाहीत. माणसाने समोर बघायचं की मागं यावर पुष्कळसं सुख आणि दुःख अवलंबून असतं. तेव्हा दोन्ही गोष्टींचा सारासार विचार करा. आयुष्यातील अनुभव हे अज्ञात रस्त्यावरील वळणासारखे असतात, ते प्रवास केल्याशिवाय कळत नाहीत. इतिहास हा जिंकण्याचाच असतो असं काही नसतं, पराजयाच्याही इतिहासात नोंद होते. फक्त इतकंच की त्या तुमच्या संघर्षात दम असला पाहिजे. संघर्ष करून मिळालेला आनंद हा खूप वेगळाच असतो. तेव्हा संघर्ष करत राहा आणि आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अडचणीला सामोरे जा. प्रवाहासोबत वाहत जाणं चुकीचं नसतं, पण प्रवाह कशाचा आहे हे पाहणं फक्त खूप महत्त्वाचं असतं. परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य ज्याच्याकडे असतो तो जग जिंकण्याची जिद्दही राखून पुढे जातो. प्रत्येक गोष्टीला प्रतिकार देणं गरजेचं नाही, शांत राहून निरीक्षण करता येणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. तरच तुम्ही आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी करू शकाल. जीवनाच्या अकाउंटमध्ये अशी व्यक्ती सेव्ह करा जी तुम्हाला जीवनाच्या शेवटी फक्त आणि फक्त बॅलन्समध्ये दिसेल. प्रगती करायची असेल तर जुने वाद सोडून देत चला. जुन्या विषयाचंच ओझं डोक्यावर ठेवलं तर प्रगतीचा वेग मात्र मंदावतो. खोट्यालाही एक वेगळीच चव असते. स्वतः बोलले तर गोड लागतं आणि दुसरे बोलले तर कडू लागतं. प्रत्येक व्यक्तीला समोरच्याकडून चांगल्या वागणुकीची अपेक्षा असते, पण ती व्यक्ती हे कसं विसरते की आपल्याकडूनही इतरांना त्याच वागणुकीची अपेक्षा असते.
जीवन जगत असताना प्रत्येकजण स्वतःला योग्य समजत असतो. मग खरा प्रश्न हाच आहे की चुकीचं नेमकं कोण वागतो? कधी कधी कोणाचीच चूक नसते, चुकीची असते ती परिस्थिती. माणूस तेव्हा चांगला असतो जेव्हा तो चांगला विचार करतो. तुम्ही कसे विचार करता यावर तुमचं चांगलं आणि वाईट पण ठरत असतं. तेव्हा नेहमी चांगला विचार करा. आयुष्यात दुःखी होण्याचं कुठलंच कारण नसतं, कारण आपल्या आजूबाजूला आनंदच आनंद पसरलेला असतो. फक्त तो आपल्याला घेता आला पाहिजे. कारण संकट हे आपल्याला दुःखी करायलाच येतात, मात्र त्या संकटात पण आपण आनंदी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच आयुष्य हे योग्य पद्धतीने जगता येईल. बाकी परिस्थितीचं आपल्याला खूप काही शिकवत असतं. यातून तुम्ही काय घेता यावर आपलं बरंचसं समाधान ठेवलेलं असतं. चुका सुधारता येतात, गैरसमजही सुधारता येतात, पण चुकीचा विचार कधीच सुधारला जाऊ शकत नाही. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं आणि राग असूनही शांत राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणतात. स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, कारण लोक इथे फक्त सल्ला देतात. परिस्थितीला दोष देत बसू नका, तुम्ही पुढे चालत राहा. एक दिवस यश तुमचं असेल. लोकांनी सांगितलं म्हणून कोणतीही गोष्ट करू नका. जे तुमच्या मनाला आवडेल तेच करा, कारण लोक फक्त रस्ता दाखवतात, पण प्रवास मात्र आपल्यालाच करावा लागत असतो. तेव्हा प्रवास करायची हिंमत ठेवा. मनाने एवढं चांगलं राहायचं की आपला विश्वासघात करणारा पण आयुष्यभर पश्चातापाने रडला पाहिजे. आयुष्यात वाईट काळ चालू असेल तर आयुष्याचं पुस्तक बंद करू नका, फक्त पान बदला आणि नवीन धड्यापासून सुरुवात करा. कधी कधी अपमान सहन केल्यानं कमीपणा येत नाही, उलट आपलं सामर्थ्य वाढतं. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.